सांगलीत बेकायदेशीर खोक्यावर कडक कारवाई, बोर्ड आणि फलक काढले जेसीबीने. बेकायदेशीरपणे बसवलेली खोकी काढण्याची कारवाई आजपासून आयुक्त तथा प्रशासक सुनील पवार यांनी स्वतः फील्डवर उतरून उपायुक्त वैभव साबळे आणि अतिक्रमण विभाग यांनी सुरू केली. वारंवार सूचना देऊन बेकायदेशीर खोकी हटवलेली नव्हती. SANGLI कोल्हापूर रोडवरील बेकायदेशीर बसवलेली 8 खोकी आज जेसीबीच्या साहाय्याने काढण्यात आलेली आहेत. यापुढे ही कारवाई जोमात करण्यात येणार असल्याचं उपायुक्त श्री वैभव साबळे यांनी यावेळी सांगितलं. 20 पेक्षा जास्त रस्त्यांवरील अतिक्रमणे करणारे मोठे बोर्ड आणि फलक देखील काढून टाकले आहेत. तिन्ही शहरातील बेकायदेशीर खोकी काढण्याची ही मोहीम आजपासून सुरू करण्यात आली. जी खोकी अधिकृत आहेत पण निश्चित केलेल्या मापापेक्षा जास्त आहेत ती देखील यापुढे कारवाईसाठी पात्र होणार आहेत. ही कारवाई जोपर्यंत बेकायदेशीर खोकी काढण्यात येत नाहीत तोपर्यंत चालू असणार असल्याचं आयुक्त सुनील पवार यांनी यावेळी सांगितलं.
Okay, roll sir.
नमस्कार, मी वैभव साबळे, उपायुक्त SANGLI मिरज कुपवाड शहर महानगरपालिका. आज दिनांक 2 फेब्रुवारी 2024 रोजी पूर्वनियोजित केल्याप्रमाणे आणि यापूर्वी वेळोवेळी सूचना दिल्याप्रमाणे आजपासून महानगरपालिकेतर्फे अनधिकृत खोकी हटवण्याची मोहीम सुरू करण्यात आली आहे. या खोकी हटाव मोहिमेपूर्वी आपण सर्व लायसन्सधारक खोकीधारक जे आहेत त्यांच्यासोबत, त्यांच्या संघटनांसोबत सविस्तर चर्चा केलेली आहे. त्यांच्या मागण्या, त्यांच्या अपेक्षा यांच्याबद्दलही सारासार विचार केलेला आहे आणि त्यानुसार प्रस्ताव आपण महानगरपालिकेतर्फे माननीय राज्य शासनाकडेही पाठवत आहोत. त्यामुळे आपण आज सध्याला केवळ अनधिकृत खोक्यांवरची कारवाई सुरू केलेली आहे. ही कारवाई करतानाच खोक्याचे माप जे नियमाप्रमाणे 6 फूट बाय 7 फूट आहे त्याच्यापेक्षा जास्त असलेल्या खोकीधारकांना आपण एक तर हटवत आहोत किंवा त्यांना एका दिवसाची मुदत देऊन त्यांना दुरुस्ती करण्याची सवलत देत आहोत. मात्र ज्यांच्याकडे खोकी नंबर नाही आहेत किंवा लायसन्स नाही आहे किंवा खोकीत जुन्या खोकीधारकाकडून घेतलेले अधिकृत पत्र नाही आहे, अशा लोकांवर मात्र आपण निष्कासनाची कारवाई करत आहोत. आतापर्यंत आपण जवळजवळ कोल्हापूर रोडवरून कारवाईला सुरुवात केली आहे. आतापर्यंत 3 खोकी निष्कासित केली आहे आणि पुढीलही तपासणी सुरू आहे. आज संध्याकाळपर्यंत आणि इथून पुढे जोपर्यंत शहरातील प्रत्येक भाग आपल्या कारवाईच्या अंतर्गत येत नाही तोपर्यंत ही कारवाई अथकपणे अतिक्रमण निर्मूलन विभागातर्फे चालू राहणार आहे. तरी आमचं पुन्हा एकदा सर्वांना विनंती आहे की सर्व अनधिकृत खोकीधारक किंवा टपरीधारकांनी त्यांचे खोके किंवा टपरे असतील ते स्वतःचे स्वतः काढून घ्यावे व स्वतःच्या मालकीच्या ठिकाणी नेऊन लावावे, कारण महानगरपालिकेतर्फे कारवाई झाल्यास आम्ही कोणतीही जप्ती करणार नाही आहोत. अतिक्रमित गोष्टी असल्यामुळे ह्या आम्ही जागेवरच नष्ट करत आहोत. तरी सर्वांकडून सहकार्य आहेच, यापुढेही सहकार्याची अपेक्षा. धन्यवाद.
Bureau report, SBN Marathi, Sangli.